नमस्कार. आजचा जो विषय आहे त्या आजच्या विषयांमध्ये आपण दातांचे आरोग्य कशा प्रकारे राखता येईल, दातांचे कोणकोणत्या प्रकारचे विकार असतात आणि त्याची काळजी कशा प्रकारे घेता येईल याची माहिती जाणून घेणार आहोत. मी कोणत्याही प्रकारचा दंतवैद्य किंवा डेंटिस्ट नाही आहे, परंतु एक आयुर्वेदिक वैद्य असल्याच्या नात्याने आपल्या शरीरामधील प्रत्येक अवयवाची काळजी कशा प्रकारे घेता येईल हे तुम्हा सर्वांमध्ये त्याची जनजागृती करणे हे माझे आद्य कर्तव्य अशा स्वरूपात मी समजत असतो. आपल्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे अवयव आहेत. त्या अवयवांपैकी 32 प्रकारचे दात, त्यालाच गमतीमध्ये आपण बत्तीशी असे देखील म्हणतो. तर ह्या बत्तीशीचे देखील आपल्या शरीरामध्ये एक महत्त्वाचे स्थान आहे. इमॅजिन करा, तुमच्यापैकी कोणालाही दात नसतील किंवा तोंडामध्ये नुसते बोळके असेल तर त्याचा उपयोग अन्नाचे चर्वण करण्यासाठी होणार आहे का? तर प्रत्येकाचे उत्तर असे असेल की नाही. कारण जर दात तोंडामध्ये प्रेझेंट नसतील तर अन्नाचे पहिल्यांदा पचन हे तोंडामधील दातांकडून आणि लाळेमुळे होत असते. परंतु दातांचा अभाव असल्यामुळे किंवा दातांच्या तक्रारी असल्यामुळे अन्नाचे चर्वण व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे अन्नाचे पचन होण्यास विविध प्रकारचे अडथळे निर्माण होऊ शकतात. प्रत्येकाच्या लहानपणी घरामधील थोर मंडळी तुम्ही प्रत्येक घास हा साधारणपणे 32 वेळा चावून चावून खाल्ला पाहिजे अशा स्वरूपाचा रास्त आग्रह धरत असत. आपण आपल्यासमोर पहिल्यांदा अन्न पाहिले, ते अन्न आपल्याला आवडले किंवा पसंती पडले तर पचनाचा प्रारंभ सुरू होतो. आपण चावायला लागलो की आपले दाखवण्याचे वरचे दात आणि खालचे दात सोडून दातांसकट 24 दात चर्वणाचे उत्तम कार्य करत असतात. हे दात सदा सर्वदा कणखर, मजबूत आणि कोणत्याही प्रकारचा विकार नसणारे अशा स्वरूपात असायला हवेत. दातांचे आरोग्य जर आपण चांगल्या प्रकारे सांभाळले तर आपल्याला सर्व प्रकारचे शारीरिक आरोग्य निश्चितपणे मिळू शकते. दातांचे आरोग्य हे साधारणपणे हिरड्यांच्या आरोग्यांवर अवलंबून असते, ही गोष्ट देखील विसरून चालणार नाही. दात हलणे, दातांमध्ये कळा मारणे, दात हलके होणे, दातांच्यामध्ये फट पडणे, दात झिजणे, दातांवरती कीटन चढणे, तोंडामधून एक विशिष्ट प्रकारचा घाण वास येणे, दात किडणे किंवा दातांना दाढांना सूज येणे इत्यादी दातांच्या तक्रारींचा.
समूळ नायनाट व्हावा अशी प्रत्येकाला सुप्त इच्छा असते. त्याशिवाय दातांच्या हिरड्यांना सूज येणे किंवा हिरड्यांमधून रक्त येणे, हिरड्या सळसळणे, हिरड्यांमधून पू येणे, तसेच लाळ तयार न होणे इत्यादी मोठ्या माणसांचे विकार सध्याच्या ह्या धावपळीच्या युगामध्ये पाहावयास मिळतात. लहान मुलांमध्ये दात वाकडे येणे, किडणे किंवा मागचे दात अजिबात न येणे अशा विशिष्ट प्रकारचे विकार असतात. दातांची सूज असल्यास सूज ओसरेपर्यंत दात काढणे किंवा भरणे इत्यादी गोष्टी करताच येत नाहीत. किडका दात जर मजबूत नसेल तर तो जवळच्या दंतवैद्यक शास्त्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या अशा डॉक्टरांकडून ते दात काढून घेणे हे योग्य ठरते. त्यामुळे शेजारचे दात वाचतात. ते बळकट असल्यास शक्यतो काढू नयेत आणि त्याला घरगुती काळजी घेऊन किंवा जवळच्या आयुर्वेदिक वैद्यांकडे जाऊन योग्य तो उपचार केल्यामुळे ते दात आपण वाचवू शकतो. तुरटीच्या वापराने निश्चितपणे दात आवळले जातात. किडलेली दात किंवा किडलेली दाढ ही देखील तुरटीच्या वापराने वाचवता येते, परंतु त्याचा अतिरेकी वापर करणे हे मात्र योग्य नव्हे. दातांसाठी गेरूची पावडर किंवा गेरूचे चूर्ण हे देखील महत्त्वाची भूमिका बजावताना दिसते. तुम्ही प्रत्येकाने एक गोष्ट ध्यानात ठेवावयास हवी. जेवणानंतर आवर्जून आयुर्वेदिक चूर्णांपासून तयार केलेल्या मंजनाने दात स्वच्छ करावे. त्यामधील खदीरसाल, बकुळसाल, जांभूळसाल, बाबुळसाल, कडुनिंबसाल, त्रिफळा चूर्ण, अगदी कमी प्रमाणामध्ये सैंधव किंवा अगदी कमी प्रमाणामध्ये कापूर इत्यादी गोष्टींपासून तयार केलेले मंजन हे खूप उपयोगी ठरताना दिसून येत असते. थंड पदार्थांवर गरम पदार्थांचे सेवन करणे म्हणजे काही व्यक्तींना चहा पिल्यानंतर पाणी पिण्याची सवय असते किंवा काही व्यक्ती चहा पिण्याच्या अगोदर थंड पाणी सेवन करतात, त्याच्यामुळे देखील दातांचे आरोग्य बिघडू शकते. तसेच अतिप्रमाणामध्ये गोड पदार्थ खाल्ल्यामुळे देखील दातांचे, दाढांचे किंवा हिरड्यांचे आरोग्य बिघडण्याची शक्यता असते. लक्षात ठेवा, कोणत्याही प्रकारचे कठीण खाद्यपदार्थ खाताना त्या कठीण पदार्थांची किंमत आणि तुमच्या दातांची किंमत यांचे तारतम्य बाळगूनच अशा पदार्थांचे सेवन करावे. तुमच्या दातामध्ये किंवा दाढांमध्ये अत्याधिक प्रमाणामध्ये जर वेदना होत असतील तर अशा वेळेस लवंग तेलामध्ये कापसाचा बोळा बुडवावा आणि तो बोळा दुखऱ्या दाताच्या ठिकाणी किंवा दाढेच्या ठिकाणी ठेवून द्यावा. असे केल्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणच्या वेदना त्वरेने कमी होण्यास त्याची निश्चितपणे मदत होत असते.
आयुर्वेदानुसार दातांचे आरोग्य हे शरीरामधील 7 धातूंपैकी अस्थिधातूवरती आणि शुक्रधातूवरती अवलंबून असते. त्यामुळे अस्थिधातूंचे पोषण व्यवस्थित होईल, तसेच शुक्रधातूही शरीरामध्ये व्यवस्थित तयार होईल याची काळजी घेणे हे प्रत्येकाचे आद्य कर्तव्य आहे. एव्हाना तुमच्या लक्षात आलेच असेल, फक्त हसणे चांगले दिसण्यासाठी किंवा स्वतःचा दात काढून छानसा एक सेल्फी घेण्यासाठी तरी तुम्ही प्रत्येकाने दातांच्या आरोग्यासाठी सजग राहणे ही काळाची गरज आहे.